उद्धव ठाकरे म्हणजे लाच सोडलेला ओळगा व अक्क शून्य माणूस माननीय अमितजी शाह जाऊन वर्षे झाले मातोश्री घटनेबद्दल लोकांची दिशाभूल करण्याचे काम उद्धव ठाकरे करीत आहेत माननीय अमितजी शाह यांनी उद्धव ठाकरे प्रस्ताव मान्य केलाच नव्हता मान्य अमितजी शाह यांनी अनेक वेळेला भाजपने शिवसेने भाजपने शिवसेनेला अडीच वर्षाची मान्यता दिली नव्हती हो हे खुलासा खुलासा आहे मुख्यमंत्री असूनही महाराष्ट्रातील जनतेसाठी काही न करू शकलेला असा अपयशी आणि महाराष्ट्राला मागे नेणारा हो हा मुख्यमंत्री होता तो तोच चुकीचा जुना इतिहास सांगून अभद्र अपशब्द वापरणारा लाज लज्जा सोडलेला हा माणूस कोडगा आहे सत्ता गेल्याने आणि डोळ्यासमोर चाळीस आमदार सोडून गेल्यामुळे हा माणूस अपयशाने व भविष्यात चिंतेने वैफल्यस्त वेक, झाला आहे भाजप भाजपने <coughs> शिवसेना पक्ष माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना पक्ष निर्माण केला व देशभर पसरवला आ या कारट्याने माणसाने साहेबांच्या नंतर काही शिवसेना पक्ष संपव ते त्याला उत्तर देऊ कारण आमच्या देवेंद्र बद्दल ज्या भाषेत बोलला ना त्याला उत्तर आहे सहसा आली देत नव्हतो पण त्याच कमी होत नाही आता त्याला सांगतो मी आता खासदार की लढवत तू आता येतो शिकडे ये आणि असे शब्द सिंधुदर्गात बोलून जा मग पाडू जायचा रस्ता कुठून जातो तुम्ही दाखव हे नाही सांग आमचे नेते माननीय मोदीजी असो माननीय अमित शाह असो देवेंद्र फडणवीस असो आमचे नेते तुझ्यासारखं सगळं सोडलं नाही अनेक वर्ष मुख्यमंत्री दोन दिवस फक्त मंत्रालयात गेला त्या कोकणाला काही दिलं नाही एक योजना नाही आंबे लागल्या ना काय शेतकरी काय म्हणतो काय कामच हे झाड एवढी मेहनत केली तस आम्ही म्हणतो नुसतंच वाढला हो महाराष्ट्राला काय दिलं कोकणाला काय दिलं सांग ना